हे सर्व मंडळी जमा झाले आता जंगल टूर आणि जंगल टूरमध्ये हे सर्व मंडळी आता आपण वनस्पतीचं अध्ययन करणार आहे गुरुजींच्या हस्ते. इकून चेहरे काय येतात, इकून चेहरे दिसून राहिले, इकडून इकडून इकडून. हे सर्व मंडळी आता गंगाच्या नदीकिनारी जात आहोत आम्ही सगळे आणि वनस्पतीचं तुम्हाला सर्व इथे नॉलेज होणार आहे.
पेन साथ में ले लिए ना, परिचय नहीं हो जाएगा. ये जंगल में भ्रमण क्यों करना है, वनस्पति क्यों देखनी है, क्योंकि हमें भृंगराज ही पता नहीं चलता.
चलो जंगल
आपको आपका यूपी वाला भृंगराज.
घेतलं मी तिकडे घेतलं नाही. हर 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 जंगल टूर करता आणि जंगल टूरमध्ये सर्व हे पारंपरिक वैद्य मंडळी आहे आणि इथं आता सर्वजण आपल्या वनस्पतीच्या माहितीसाठी उतरणार आहेत. आणि हा संपूर्ण जो जंगल परिसर आपल्याला दिसत आहे या जंगल परिसरमध्ये आपल्याला पुरा इथं नॉलेज होणार आहे. हे सर्व मंडळी पहा, इतके पारंपरिक वैद्य मंडळी आहे प्राकृतिक, आणि हे सर्व मंडळी आता या ठिकाणी पारंपरिक वनस्पतीची जाणकारी घेण्यासाठी सर्व मंडळी या ट्रॅक्टरने, या दोन ट्रॅक्टरमध्ये आलेले भरून लोक सगळे हे प्रत्येक Odisha, Madhya Pradesh, U P, M P, महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण भारतामधून हे सर्व मंडळी इथे जमा झाली आहे. आणि हे सर्व मंडळी आता इथं वनस्पतीच्या शोध घेण्यासाठी वनस्पतीची पारंपरिक पद्धतीची नैसर्गिक कशा वनस्पती आहेत हे सर्व इथं उतरत आहे. या ट्रॅक्टरमधून आलेलो आम्ही, हे आमचे ट्रॉली इथं आता इथून हे सर्व मंडळी जंगलामध्ये कूच करणार आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण पाहत राहा आणि भेटूया पुढच्या टूरमध्ये. कुठून आले तुम्ही?
किनवट.
किनवट गोशाळा झालेला आहे. ही सर्व मंडळी महाराष्ट्र जोर से.
हाथ दिखाइए, हाथ दिखाइए, पूरा महाराष्ट्र आपको देख रहा है, पूरा हिंदुस्तान देख रहा है आपको.
कौन हमारी पोषक दाता? बोला जय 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 जय.
जय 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 गो माता.
बोल गौ माता की.
हर हर.
महादेव.
अरे पाहिजे देख के देख के भैया.
बाजूला टाकून द्या, बाजूला टाकून द्या सर्वांनी. हे झालं, आता जंगलच्या आतमध्ये घुसण्याचा प्रारंभ सुरू झालेला आहे. दुसरी मंडळी आता जंगलामध्ये चालली आणि पारंपरिक वनस्पतींचा शोध आणि नॉलेज हे टिकवण्यासाठी हे सर्व खटाखट चालू आहे. हे कुठून कुठून लोक आलेले आहे, कुठून आले आपण, दूरदूरून आलेले आहेत लोक, पूर्ण भारतापासून लोक इथे जमा झालेले आहेत आणि वनस्पतीचं तुम्हाला इथं जाणकारी होणार आहे. आता हे पाहून घ्या, आता इथं अनंत मूल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. याच्या पहिले व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही दाखवलेली आहे. हे अनंत मूल, ये जो है अनंत मूल, इसको खींचने के बाद में यहाँ से एक सेंट आता है नीचे से.
ये
ये भी ये भी ये भी ये भी अनंत मूल है. ये वाली ये वाली भी अनंत मूल है. ये चाय के काम में आती है.
हाँ, चाय के काम में आती.
चाय की मूली, चाय की मूली बोलती है इसको, चाय.
हमारे इधर कावला बोलते उसको.
काय काय यार?
हाँ, कावला बोलते.
रोज पिलाते हम इनको.
हा, नाल्याच्या किनारीनं आम्ही जात आहे आतमध्ये. आता जंगलामध्ये जवळपास साडेसहा वाजलेले आहेत, सकाळचे सहा वाजले जवळपास. आणि या जंगलामध्ये सगळी मंडळी आता इथं अ, वनस्पती पहा. अशा प्रकारच्या या पारंपरिक वैद्य जो आहे तर अशा पद्धतीनं वैद्य तयार होत असते. अ, फक्त पुस्तकी ज्ञान वाचून वैद्य तयार होत नाही, तर ही आहे वैद्य बनण्याची खरी कला. आणि हे पाय सर्व जंगलात फिरत आहेत, नाही तर पुस्तक वाचून आपल्याला त्याचा ओळख होत नाही.
नाही नाही नाही.
म्हणून आम्ही जाणकाराच्या नजरेखाली अ, जे जाणून घेतो आपण त्याला वैद्य म्हणतात. तर ही आहे वैद्य बनण्याची पारंपरिक पद्धत. वैद्य ग्रुप मंडळी इथे चाललेली आहे. चला, व्हिडिओ कंटिन्यू पाहता, तुम्हाला पुन्हा आम्ही काही ना काही दाखवू. सांगा शॉर्टमध्ये.
गाव जालोरा, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हां.
ह्या परिसरातून आलो. गाई म्हैची कशी सेवा करता येईल, अशा मुलांनी पुढे चलून कसं जाता येईल, शेती कशी राबाव, कसं कसं धोरणे चालव, शहाण्या माणसाने दाखव त्यांना.
हां. हां. हां.
निवड शाळा शाळा करू द्या. शाळा शाळा आल्यावर बी त्यांना शेती दाखव, त्यांनी पुढे जावं. नुसतं एकत्र एक म्हणतान तर उपाशी मारतान.
हां.
आम्ही बारबडे खाल्ले, तुम्ही तुम्हाला बारबडे सुद्धा भेटणार नाही.
हां.
अशी तुम्ही शेतीची निष्ठा करून टाकायला लागली बेकार.
हां.
यासाठी आम्ही जीवनात आलेलो. इथं डोंगर डोंगर पाहला, देवाच्या कृपेने, आई वडिलाच्या आशीर्वादाने आलेलो आहे.
हां. अच्छा.
काहीतरी आमचं भाग्य असन म्हणून आम्हाला ही जागा भेटली आणि या जागेच्या माध्यमातून मामाची आमची मुलाखत झाली.
हां.
मग जय हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण. आरामानं आरामानं आरामान, दगड आहे दगड आहे, थोडं सावकाश चला, सावकाश चला.
काही लागलोक नाही झाला पाहिजे, ॲक्सिडेंट नाही घडला पाहिजे. असं
गोटे आहे रे बा, पहा हळू.
सावकाश पाहून चला. या ठिकाणी अर्जुन साल हे आहे अर्जुन.
अर्जुन होय का या?
हे बघा अर्जुन.
करण कुठे गेला? करण कुठे रे?
अर्जुन अर्जुन
आगे चलो चलो.
बैठ जाइए.
अर्जुन झाड.
बैठ जाइए, नीचे बैठो, नीचे बैठो, नीचे नीचे नीचे, ऊपर नहीं बैठना है,
नाही बैठ.
तुरंत बैठ जाओ.
बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ.
धायटी धायटी धायटी,
धायटी
बैठ जाओ, आगे वाले बैठ जाइए.
हाँ, बैठ जाइए नीचे.
बुक निकालिए.
गुगलवर टाकल्यावर सगळे येते.
कोई एक पेड़ के ऊपर अगर दूसरा पेड़ आता है तो उसको यहाँ पे बाण बोलते, बाण बोलते, वो भी आपको ज्यादा मिल जाएगी यहाँ पे, बहुत सारे मिल जाएगी.
जखमसाठी चालते, काही जखम झालेली असली तर बीपी साठी चालते.
हे अर्जुन साल.
हा, अर्जुन साल धुवून धावून.
हमारे तहसील है अभी किनवट है, भोकर है, यहाँ पे इतने सारे खेत में पौधे हैं हर किसान के पास. किनवट के थोड़ा सा बाहर जाएंगे, उस तरफ जाएंगे तो इतने आपको अर्जुन दिखेंगे. हर किसान के खेत में अर्जुन दिखेंगे, दूसरे पौधे ही नहीं देखेंगे, केवल अर्जुन दिखेंगे. तो हर समय वो कटाई मशीन पे जाते हैं, फर्नीचर के लिए जाते हैं, तो वहाँ पे छाल, बड़ी बड़ी छाल मिलती, जो अंतर छाल है, ऊपर वाली है, एक एक इंच वाली, दो दो इंच वाली, जाड़े वाली छाल ये आपको मिल जाएगी. क्योंकि पेड़ तो कट गया, अभी वो छाल का तो उसको कुछ काम नहीं, वो फर्नीचर वाले को वहाँ पे वो ऐसा ही भूसा में डाल देगा, तो वहाँ से वो उठा सकते हैं सस्ते में, फ्री में. किसी को अगर फ्री में छाल चाहिए तो यहाँ से हमारा जो दो तहसील है, कोई भी फर्नीचर के ऊपर जाएंगे तो आपको ये अर्जुन वृक्ष मिल जाएगी और छाल फ्री में मिल जाएगी आपको. वहाँ से वहाँ से बोरी बोरी उठा के आप लेके जा सकते हैं. और एक बार लेके जाने के बाद छाल का कोई एक्सपायरी डेट नहीं.
हरो.
वो भी होशियार है, वो भी माइक से बोल रहा है. वो योगेश राजे है, वो वो भी हमसे होशियार है. हमने इधर से आवाज दी तो वो भी उधर से माइक से बोल रहा है कि मुझे लेके आने के लिए. कोई दो जन कार्यकर्ता उठिए, उधर से आवाज आ रहा है माइक. गंगापत्री, तंबाखू, गंगापत्री, गंगावर. अभी संजीवनी भी एक बूटी है, ये सूख गई है, जो पानी में डालने के बाद हरी हो जाती है. हाँ, वहां पे हमने पुंगनाथ भी दिखी थी, पैर के नीचे है. तो अभी कल आनंद मार्ग में जो आए थे कार्यकर्ता, नीचे पैर के नीचे देखी है संजीवनी, अगर बूटी मिल गई ना तो वो ले लो.
अरे याची हे केली ना, याच्या पानावर जेवलं ना शुगर.
ये आयरन की है, दोनों तरफ से पौधे, आयरन बोलते हैं इसको. हाँ, टाकला बोलते, टाकला वाला वात विकार के लिए बहुत जबरदस्त मेडिसिन है टाकला. आयरनिका बोलते हैं वृक्ष है, हड्डी जोड़ने के लिए, हड्डी में दर्द है, सूजन है, सफेद सफेद फूल भी आते हैं, मस्त सुगंधी एकदम.
आता ही सर्व मंडळी आपली या नदीकाठी आलेल्या आहे सकाळी अंग धुवासाठी. काही महिला वर्गसुद्धा आमच्यासोबत आहे. हे इथं आलो आम्ही सर्व आता आणि ही महिला मंडळी सगळी इथं आलेली आहे. या नदीवर आता ती सगळे आंघोळ करतील शाही स्नान म्हणून.
नरेश भैया, लेपन कहाँ है हमारा? लेपन, लेपन.
आणि नदीवर आल्यानंतर इथं आम्ही आता पूर्ण जंगलचा टूर झाला आमचा, वनस्पती पाहणं झाली, सर्व मंडळी इथं सोबत आहे दूरदूरून आलेली. आणि या गुरुजींच्या प्रसादानं सर्वांना प्रसाद मिळत आहेत. तर हे गोमेद स्नान इथे होणार आहे, शाही गोमय स्नान म्हणून, पंचगव्य स्नान. याला आपण पंचगव्य स्नान म्हणून जे देव लोक करतात ते आता मानवाने तकदीरात भेटलं. तर हे तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला याची फार आनंद येईल. आणि हे आंघोळ पाहायला भेटत नाही आणि करायला तर भेटतच नाही, म्हणून या ठिकाणी तुम्ही अमृतासारखं हे म्हणत होते ना की कुंभमेळा, हा एक तऱ्हेचा कुंभमेळा भरलेला आहे या ठिकाणी.
चलो जल्दी चलो, बच्चे के ऊपर चलो, प्रसाद ले लो,
कुंभमेळ्याचाच आनंद इथं भेट आहे. तर हे सर्व गुरुजी ते सांगत आहे सर्वांना.
चलो जल्दी चलो.
तर हे पूर्ण स्नान करून आपल्याला अर्धा तास ठेवायचा आहे.
यहाँ पे बात करने वाले जो लोग हैं ना, जो निकल जाए यहाँ पे, जिनको नहाना नहीं है वो कृपया निकल जाए स्टेज की तरफ. यहाँ पे बैठने का किसी को काम नहीं है, तुरंत सब.
हे चालू आहे गोमेध शाही स्नान, पंचगव्य स्नान, पंचगव्य स्नान. हे कुंभमेळ्याचं ओरिजिनल स्नान आहे.
प्रयागराज.
ये प्रयागराज में आ गए यहाँ पर प्राकृतिक आंघोळ.
होतो का नदी?
थोडं पीछे.
हे जे उटणं आहे ह्याच्यामध्ये गाईचं शेण आणि आयुर्वेदातले जे उटण्याच्या सगळ्या वनस्पती असतात ते आणि सुगंधित तेल असं टाकून आम्ही आता ह्या पैनगंगेच्या तीरावर आहे सध्या.
अरे लहान ते, अरे हाताला
मला वाटलं तुम्ही लावून राहिले का? इथं कुंभपर्व सुरू आहे ना, तर आम्ही इथं सुद्धा आता कुंभपर्वासारखं स्ना शाही स्नान करणार आहे. हा वेळ आहे सध्या स्नानाचा.
आलं तर मग आज रविवार, सोमवार दोन दिवस आहे.
सगळे गौप्रेमी आहेत आणि इथे आम्ही हे उटण तयार केलं आहे आणि ह्याचा आज स्नान करणार आहे.
तर हे जे स्नान आहे, स्ना शाही स्नान ज्याला म्हणतो आपण, गोमेद गाईच्या शेणापासून ज्या गोष्टी बनतात, दूध, दही, तूप सर्व याच्यामध्ये आहे. आणि चांगल्या प्रकारचं चंदनसुद्धा याच्यात इतका सेंट येत आहे पुऱ्या नदीपाशी, वासच वास याचा.
हा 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 हे शेण अजिबात इथं शेणाचा सुगंध येत नाही आहे. सुगंधित काय म्हणतात त्याला, चंदन पावडर ओरिजिनल ह्याच्यामध्ये असल्यामुळे स्मेल खूप छान येत आहे याचा.
हां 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 एकदम बढिया.
हा उटण्याचा.
तर पहा मित्रांनो, आज या ठिकाणी आम्ही शाही स्नानासाठी आलेलो आहोत आणि तुम्ही बी याचा याचा आनंद आपापल्या घरी घेऊ शकता. आणि या नदीकाठी हा आम्ही आनंद घेतो या ठिकाणी. आणि हे सगळी आमची प्राकृतिक आणि पारंपरिक वैद्य मंडळी या ठिकाणी सगळी जमा झालेली आहे. तर हे सर्व नॅचरल पद्धतचा आनंद घेत आहे या ठिकाणी. हा व्हिडिओ पहा आणि असा आनंद तुम्ही घ्या, पूर्ण पहा, तिथे दिसतो तुम्हाला सर्व पारंपरिक मंडळी या ठिकाणी जमा झाली आहे. कान्याकोपऱ्यातून, भारताच्या कान्याकोपऱ्यातून हजारो रुपयाची आंघोळ आहे, हजारो रुपये, काही किंमत नाही गोष्टी, इतकी मोठी अमोल किमतीचं आहे.
मी सकाळी एक तास एक तास राहतो,
आणि कार्यक्रम अरेंज करने वाले हे
आपण आहे, आपण काही काम नाही.
आणि हे आमचे खास जे कार्यक्रम अरेंजमेंट हमेशा करतात, तर त्यांनासुद्धा हे आमचे कार्यक्रम अरेंजमेंट करणारे हमेशा आणि विनामूल्य इथे कार्यक्रम देतात.
सर्व
याच्यावर असं
हे चारशे पन्नास पानाचं पुस्तक छापले. हे वैद्य म्हणून आहेत, अको वाशिमचे तुम्ही, अकोल्याचे.
हां, अकोला, हां,
हे हे किती पानाचं बुक छापले?
तीनशे पासष्ट.
तीनशे पासष्ट पानाचं बुक प्रिंट केलं त्यांनी स्वतः. आरोग्याबद्दल,
आयुर्वेद, मॅग्नेट थेरपी, जडीबुटी, नाडी परीक्षा सर्व प्रकारचे विषय त्यात घेतलेले आहेत.
हा आरोग्याबद्दल एकदम नंबर एक पुस्तक आहे.
हां,
किती वेळ आला तुम्ही आता पण?
आता वीस पुस्तकं आणले फक्त इथं.
नाही, किती किती वेळ आहे तुमची?
आता हे माझी दुसरी वेळ आहे.
हम्म.
आता याच्यानंतर मी येणार दोन चार खेप अधिक मी.
कसं वाटलं शिबिर तुम्हाला?
एकदम बढिया बिलकुल, की असं कुठेच नाही आहे.
हां,
कमसे कम या पॅकेजचा खर्च पाच ते दहा हजार रुपये खर्च असतो, ती विनामूल्य आहे.
कसं म्हणजे तो अनु तुमचा अनुभव काय?
अनुभव माझा इतका जोरदार आहे की मागच्या वेळी माझ्याकडून इतकं होतं, पण माझ्या गडबडच्या चाललं गेलो तुम्ही आणि मला पंचगव्य शिकायला नाही भेटलं होतं, म्हणून मी परत आलो आता पंचगव्य शिकायसाठी. आणि सर्वांना याचा आनंद घ्या आणि पूर्ण भारतातून लोक इथे यायला पाहिजेत आणि याचा आनंद घ्यायला पाहिजे. धन्यवाद या शिबिर घेण्याबद्दल बी आणि सर्व कार्यकर्त्याबद्दल मी अभिनंदन करतो.
हे अमेरिकेतून बोलत आहेत, अमेरिकेत आहे.
हां, अमेरिकेत आहे का? Okay okay okay.
तुम कहाँ से?
अमेरिकेत आहे. हाय.
तुम्ही कुठले?
अकोला अकोला
अकोला. तुम्ही? हा.
अकोला अकोला.